नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. तसेच सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण संक्रांतीसाठी केली जाणारी तिळगुळाची चिक्की करणार आहोत. ही चिक्की अवघ्या तीन पदार्थांमध्ये तयार होते. तसेच ती एकदम कुरकुरीत व कमी वेळामध्ये तयार होते. अशा पद्धतीने ही चिक्की अगदी तुम्ही पहिल्या वेळेस केली तरीही ती अजिबातही बिघडणार नाही. ते एकदम कुरकुरीत असेच तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चिक्कीसाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी इथे एक वाटी पांढरे तीळ, त्याच वाटीच्या आकाराने एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ, हा आपण नेहमी जो वापरतो तो सेंद्रिय गूळ आहे. तसेच दोन चमचे तूप. चिक्की करायच्या आधीच काही पूर्वतयारी करूयात. चिक्की लाटण्यासाठी आपल्याला एक लाटणं लागणार आहे. त्या लाटण्याला थोडंसं तूप लावून घेऊया. तसेच इथे किचनच्या सरफेसवरती आपण ही चिक्की थापणार आहोत. हा किचनचा ओटा चांगला घासून पुसून घेतलेला आहे, त्यालाही तूप लावून घेऊया. किचनच्या ओट्याऐवजी तुम्ही पोळपाटावरतीही चिक्की थापून घेऊ शकता, परंतु पोळपाटावरती चिक्की थापल्यामुळे आपल्याला हवी तितकी ती पातळ करून घेता येत नाही. आता कढई थोडीशी गरम झाल्यानंतर लो फ्लेमवरती पांढरे तीळ चांगले भाजून घेऊयात. पांढरे तीळ भाजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. अवघ्या दोन मिनिटांमध्ये हे तीळ भाजले जातात. तर इथे दोन मिनिटांनंतर आपल्या तिळाला किंचितसा रंग आलेला आहे, म्हणजे हे तीळ चांगले भाजले गेलेले आहेत असे समजावे. ते जास्तही भाजले जाऊ नयेत, नाहीतर त्याची चव बदलते. तीळ काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊया. तूप वितळल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळही घालूया. इथे आपण गूळ एकदम बारीक चिरून घेतल्यामुळे तो मेल्ट व्हायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. चिक्कीसाठी लागणारा गुळाचा पाक करतानाही आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरती किंवा हाय फ्लेमवरती चिक्कीचा पाक केला तरीही आपल्या चिक्कीला कडवट अशी चव लागते. चिक्कीचा पाक करत असताना आपल्याला इतर कोणतेही काम हातात घ्यायचे नाही. हा पाक सतत हलवत राहायचा आहे. तर पाच मिनिटांनंतर पाकाला उकळी आलेली आहे. इथे एका डिशमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. त्या पाण्यामध्ये एक थेंब पाकाचा घालून घेऊया व चेक करूया पाक आला आहे की नाही ते. तर इथे पाकाची नुसतीच गोळी तयार होत आहे, म्हणजे अजूनही आपला पाक चांगला आलेला नाही. परत पाच मिनिटांसाठी पाक होऊ देऊया. या चिक्कीसाठी लागणारा जो गूळ आहे तो मी गूळ सुरीने न चिरता विळीने चिरलेला असल्यामुळे तो एकदम पटकन असा बारीक झालेला आहे. पाच मिनिटांनंतर परत एकदा पाक चेक करूया. या पाकातील एखाद दुसरा थेंब पाण्यामध्ये टाकून पाक चेक करूयात. तर या गोळीचा खट असा आवाज येत आलेला आहे, म्हणजे आपला पाक चिक्कीसाठी परफेक्ट आहे असे समजावे. तसेच तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपल्या पाकाचा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये थोडे थोडे करून सर्व पांढरे तीळ घालून घेऊया. इथे आपण गॅस बंद करून घेतलेला आहे.
पांढरे तीळ पाकामध्ये पटापट मिक्स करून घ्यायचे आहेत. एक वाटी तिळासाठी एक वाटी गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याने चिक्की खूप छान तयार होते. तसेच यामध्ये आपण तुपाचा वापर केल्यामुळे आपल्या चिक्कीला चकाकी येते. तिळामध्ये पाक चांगला मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण किचनच्या सरफेसवरती ओतून घेऊया. आपण मगाशी ज्या लाटण्याला तूप लावून घेतलेलं होतं त्या लाटण्याच्या साहाय्याने या मिश्रणाची पातळ अशी पोळी लाटून घेऊया. हे मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने याला शेप देऊन घेऊया. आता तुम्हाला हे मिश्रण खूप घट्ट जर असं वाटत असलं तरी ते लाटल्यानंतर आपल्याला चिक्कीसाठी जसं हवं आहे अगदी तसंच तयार होते. इथे आपण एकदम पातळ अशी पोळी लाटून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता किती छान अशा प्रकारे ही तिळाची पोळी लाटली जात आहे. ते पातळ अशी पोळी लाटून झाल्यानंतर एका सुरीच्या साह्याने याला मार्क्स करून घेऊया. पोळी कोमट असतानाच यावरती आपल्याला मार्क्स करून घ्यायचे आहेत. असे उभे आडवे रेषा मारून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी पोळी अशीच बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटांनंतर आपली पोळी पूर्णपणे थंड झाल्यानंतर चिक्कीचे काप पाडून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या चिक्कीचे खूप असे छान काप पडत आहेत. तसेच ही चिक्की अजिबातही चिकट न होता एकदम कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. पांढऱ्या तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे थंडीच्या दिवसात याचे सेवन अवश्य करावे. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी विकतच्यासारखी चिक्की तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा येत्या संक्रांतीला अशा प्रकारची तिळाची चिक्की नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.